आज मी तांदळाच्या पिठापासून इंस्टंट डोसे बनवले. तुम्ही हे सकाळच्या ब्रेकफास्टला किंवा स्नॅक टाईमला सुद्धा हे करू शकता किंवा सायंकाळच्या वेळेस. मी तर हे मुलं शाळेतून आले होते तर जेवायला काहीच नव्हतं, मग इन्स्टंट असे बनवून दिले, इतके पटापट संपवले. तर चला मग पटकन रेसिपी बघूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा. तर इथे आपण तांदळाच्या पिठापासून इन्स्टंट डोसे बनवण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलं 1 वाटी, त्यामध्ये मीठ टाकलं चवीनुसार, थोडंसं जास्त टाकलं म्हणजे पातळ बनवायचं आहे. आणि यामध्ये आता 1 वाटीभर पाणी घेतलं आणि ते पूर्ण टाकून दिलं. नंतर दुसरी वाटी भरून घेतलं, त्यामधलं अर्धं टाकलं, नंतर थोड्या वेळाने अर्धं टाकलं, म्हणजे थोडं थोडं पाणी टाकून हे भिजवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या नाही होणार. नंतर दुसरं वाटीसुद्धा टाकून झालं. आता तिसरी वाटी जे आहे पाणी घेते. हे बघा, थोडं थोडं टाकलं ना गुठळ्या बिलकुल होत नाही. तिसऱ्या वाटीचं पाणी घेतलं वाटी भरून, त्यामधलं अर्धं टाकलं आणि नंतर ते सुद्धा टाकून दिलं, म्हणजे 3 वाट्या जवळपास इथे पाणी टाकलं. आणि अशा प्रकारची कन्सिस्टन्सी तुम्हाला दिसत आहे. यामध्ये आता थोड्याशा मिरच्या तुम्ही ठेचा करून टाकू शकता. इथे कढीपत्ता बारीक चिरलेला, सांबार भरपूर असा, तुम्ही हिरव्या मिरच्याच्या व्यतिरिक्त चिली फ्लेक्स इथे वापरू शकता. थोडासा हिंग टाकला आणि बारीक चिरलेला कांदा जो चॉपरमध्ये मी बारीक केलेला आहे मस्तपैकी. यामध्ये तुम्ही किसलेलं गाजर टाकू शकता, बारीक शिमला मिरची टाकू शकता जर आवडत असेल तर. आणि हे चांगलं असं मिक्स करायचं. तर हे बघा अगदी इन्स्टंट आहे, भिजवले आणि लगेच करायला घेतले. आता एक डोस्याचा तवा गॅसवर ठेवलेला आहे, मोठा तवा आहे, तर त्यावर थोडंसं अगदी तेल टाकून टिश्यू पेपरने पुसून घेतलं आणि गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे आणि असं अगदी थोडं थोडं इथे टाकू शकता, टाकून घ्यायचं. नंतर इथे जे आहे थोडं थोडं मी जे आहे मोठं म्हणजे डोस्याचा तवा आहे एवढा भरून नाही टाकलेला, मोठा डोस्याचा तवा आहे हा. छोटे तवे असतील तर तुम्ही पूर्ण गोल भरून टाकू शकता. इथे मी छोटे छोटेच टाकले आणि पटापट असे रेडी झाले आणि अगदी इझिली तयार होतात, निघतात पटापट आणि खूप काही झंझट नाही आहे. मुलांना पटकन असे तुम्ही देऊ शकता किंवा सकाळच्या ब्रेकफास्टलासुद्धा तुम्ही हे करू शकता. अगदी फटाफट होतात आणि इन्स्टंट पण आहेत. तर नक्की करून बघा. आणि बघा आलटून पालटून चांगलं असं शिजवून घ्यायचं. दिसत असल्याप्रमाणे एक साईड शिजली की थोडंसं तेल टाकायचं आणि खूप तेलही लागत नाही याला. आणि नंतर मग दुसरी साईडसुद्धा चांगली अशी शेकून घ्यायची, भाजून घ्यायची. नंतर दुसरासुद्धा डोसा जो आहे करून घेते. अशा प्रकारे पूर्ण डोसे तयार केले आणि पूर्ण दाखवता नाही आले कारण की करता करताच मुलांनी खतम केले. तर अशा प्रकारे हे तुम्ही नक्की करून बघा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. अगदी इतके छान लागतात, पटापट होतात आणि पोटही भरतं मुलांचं.
फक्त मिरच्या ज्या आहे ना व्यवस्थित टाका, छोटे असतील मुलं तर थोडंसं तिखट तुम्ही यामध्ये वापरू शकता. बस एवढंच. आणि जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, छानशी एक कमेंट करा आणि असेच मी व्हिडिओ टाकत असते. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.